आपल्याला आपल्या या दिव्य तत्वाला खऱ्या अर्थानं सौमित्र पुत्र चंद्रकेतू प्रणाम करतोय. आशीर्वाद
चंद्रकेतू आशीर्वाद आहे.
आपल्या सर्वांगाकडे मी पाहिलं आणि विशेषतः आपल्या नेत्राकडे पाहून आपली ओळखी आम्हाला झाली. दैत्यगुरु शुक्राचार्य ना, पुन्हा एकदा आमचा प्रणाम स्वीकार करा.
बरोबर ओळखलं, कारण सहजासहजी मला कुणी ओळखत नाही आणि भाग्यवान आहेस तू, कारण माझं दर्शन तुला घडलं.
तुम्हाला सहजासहजी कोण ओळखत नाही म्हणजे?
कारण माझी भ्रमंती ही फक्त माझ्या शिष्यांपुरती असते. त्यांचं रक्षण करावं हे माझं ब्रीद आहे.
बर,
तेव्हा इतरत्र मी माझं भेट कधी कुणाला देत नसतो.
मला सांगा, आपली अनाहूत उपस्थिती या अयोध्येच्या राष्ट्रवेशीवर मी पाहतोय.
हा,
या अयोध्येच्या राष्ट्रवेशीवर आपण संशयितरित्या फिरताय असं मला भासू लागलं, म्हणून खऱ्या अर्थानं हा उर्मिला नंदन चंद्रकेतू आपल्या नेत्रासमोर उभा राहिला. नेमका आपण या अयोध्येत काय करताय हे कळू शकेल का? विनंतीपूर्वक सांगावं.
चंद्रकेतू, तू एक वीर आहेस. वीराच्या समोर जी व्यक्ती उभी राहते त्या व्यक्तीजवळ पाहिल्यानंतर ती नेमकी व्यक्तीच्या मनात काय सुरू आहे, त्या व्यक्तीला काय घडवायचंय याची पूर्णतः जाणशक्ती असते, तो म्हणजे वीर. आणि यत कदाचित माझ्या मनात नेत्रातील संशयी वृत्ती म्हणजे जरास लागून जाणार तू ओळखलं, बरोबर? मग यत कदाचित मी इथं का आलो हे पूर्णतः तुला कळायला हवं होतं. मला एका प्रश्नाचं उत्तर दे, या तुझ्या अयोध्येत काय सुरू आहे?
काय सुरू आहे? तुम्ही काय पाहिलं?
नाही, तू मी पाहण्यापेक्षा इथं जे सुरू आहे त्याची पूर्णतः जाणीव या शुक्राचार्याला आहे.
मग मला का विचारला?
याला सुद्धा कारण आहे. कारण तू म्हणालास तुमच्या नेत्रात कुठेतरी संशयी वृत्ती दिसते, कारण हा प्रश्न तुला पडावे साहजिकच आहे.
म्हणजे मी चुकलो नाही ना?
नाही नाही, तू चुकलाच नाही असं मी म्हटलंही नाही, कारण तू चालतोय तो बरोबर चालतोय आणि आता तुला बरोबरच घेऊन जाणार.
हा, मग काही हरकत नाही. काय तुमच्या बरोबर?
हा, खरं सांगतोय.
काय मी माझ्या जागी योग्य आहे, मी तुमच्या बरोबर येण्यास उत्सुक नाही.
पण
माझी जागा जशी आहे, माझी जागा माहीत आहे तुम्हाला?
काय
काय म्हणजे या अयोध्येतला मी, अयोध्येत माझी जागा.
आता ते तू कथन कर.
ऐका, अयोध्येचा खऱ्या अर्थाने एक युवराज मी, अयोध्येचे साम्राज्य राजा आमचे काका प्रभू रामचंद्र, आणि आज अयोध्येच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही साऱ्या वीरांनी घेतली.
हा.
तुम्ही दैत्यगुरु आहात. अर्थात दैत्यगुरूंनी आजपर्यंत काय काय केलं हे आम्हाला परिपूर्णरित्या ज्ञात आहे आणि म्हणूनच या अयोध्येच्या राष्ट्रवेशीवरची तुमची हालचाल आम्हाला संशयितरित्या दिसली. कारण याच दैत्यगुरूंनी दानवांच्या अभ्युदयासाठी कशा कशातून दानव कधी कधी निर्माण केले आणि मानवांवर चाल करण्यासाठी सोडले, यांचा पाडा जर वाचायला गेला तर मला वाटतं तो संपणारा नाही.
नाही, पाडा पाडा,
तेव्हा तसं काही अनुचित कृत्य तर आपण करणार नव्हता ना?
पण चंद्रकेतू पाडा वाटण्याची गरजच नाही, कारण माझ्याजवळ असं सामर्थ्य आहे.
नाही, मी वाचतोय असं.
उत्तरेच्या मुखातून आकाराचं, पश्चिमेच्या मुखातून उकाराचं, दक्षिणेच्या मुखातून मकाराचं, पूर्वेच्या मुखातून बिंदूचं आणि मध्य मुखातून नादाचं, आणि याच अवयवांचं एकत्रीकरण होऊन जे शिव आणि शक्तीला बोधक आहे, जे प्रेरक आहे, तो षडाक्षरी मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. आणि त्या षडाक्षरी मंत्राच्या जीवावर आणि त्या मंत्राच्या योगे करून हे ते सारं काही घडवितोय, ते हा शुक्राचार्य घडवितोय.
दैत्यगुरु शुक्राचार्य, तुमच्या नेमक्या बोलण्याचा मतितार्थ, तुमचा नेमका बोलण्याचा गर्भितार्थ माझ्या अजून लक्षात येत नाही. तेव्हा मी विनंती करून सांगतोय तुम्हाला, दैत्यगुरु शुक्राचार्य, तुमची योग्यता मी जाणतोय. याआधी तुम्ही काय केला, तुमचे पराक्रम, खऱ्या अर्थानं तुमची विद्वत्ता याचं प्रकटीकरण या विश्वासमोर तुम्ही कसं केला, संजीवनी विद्या संपादन करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केला हे आता साऱ्यांना माहित आहे, ते बोलण्याची गरज नाही.
हा.
तेव्हा तुमच्या विद्वत्तेला माझा प्रणामच. पण आजपर्यंत दानवांच्या उत्कर्षासाठी, दानवांच्या अभ्युदयासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही दानवांची निर्मिती केला आणि हेच दानव खऱ्या अर्थानं मानवांना अपायकारक ठरले. तेव्हा तुमची असणारी संशयास्पद हालचाल, या हालचालीवर माझी टीका आहे. तर खऱ्या अर्थानं मी विनंती करतोय तुम्हाला, तुम्ही तपोनिधी आहात, पण मला तरी असं वाटतंय तुम्ही माझी अयोध्या सोडा आणि दुसरीकडे काय ते तुमचे प्रकार घडवा.
हे चंद्रकेतू, अरे ज्या अर्थी अयोध्येचा प्रवेश केलाय, अरे माझ्या शिष्यांकरवी आज या अयोध्येत हरकल्लोळ मारतोय, याच्या मुळाशी कारणच मी आहे.
काय म्हणाला
तर इथं आलाय ते यावेळी या अयोध्या वासियांना मला धडा शिकवायचा आहे.
दैत्यगुरु? तुम्हाला पुन्हा पुन्हा विचारलं, संशयास्पद हालचाल काय होती, निरोध करून सांगितलं आणि आता मुद्द्यावर आला, म्हणजे माझा खरा ठरला. त्यांच्याकडून शुक्राचार्य अयोध्येत साम्राज्य अराजकता निर्माण झाली ती तुम्ही करता, मूळ तुम्ही आहात असं बोलून मोकळे झाला. मग हेच मूळ जग संशयापासून नष्ट करण्यासाठी मी उभा आहे.
मग यावेळी जर का शस्त्र घेऊन जर का इथं उभा राहत असशील तर मी सुद्धा तुला आवाज स्वीकारतोय. मला सुद्धा यावेळी या चंद्रकेतूचा पराक्रम पाहायचंय.
तुमची योग्यता माझ्यापेक्षा निश्चितच श्रेष्ठ आहे. तुमची विद्वत्ता, तुमचं ज्ञान माझ्यापेक्षा अधिक आहे ते मी मान्यच करतोय. पण तुम्ही बोलून मोकळे झाला. या अयोध्येत अराजकता निर्माण करण्यासाठी तुमच्या शिष्यांतर्गत प्रकार जर तुम्ही करत असाल तर या खऱ्या अर्थानं अयोध्येचा एक निष्ठावंत सेवक तुमच्या नेत्रासमोर उभा आहे तर अयोध्येच्या अभ्युदयासाठी.
मग माझ्या समोर कोणत्या मार्गाने तू येतोय आणि मी आखलेला मार्ग कोणत्या प्रकारे आडवा करतोय हे तुम्हाला प्रत्यक्षानं पाहायचंय.
ज्या मार्गाने चालाल त्या मार्गाने तुम्हाला आडवं करेल. घ्यायचंय तुमचं पाऊल उचला.
मग यावेळी ज्या ती माझ्या मुखातून जी वागेश्वरी निघाली, माझा शब्द म्हणजे कडी काळाच्या कातामधील शुभ्र लेख आहे आणि ती जर का कोणी या विश्वात सोडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला जगण्याचा अधिकार नाही.
मी सोडून दाखवेन. माझं काय करणार ते सांगा.
मग याच वेळी येण्याचा स्वीकार करता.
आ पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची विभूती, धर्माची विभूती. आहा मग सोडविना तारा, मग सोडविना तारा, कर्मापासून दुसरा, कर्मापासून दुसरा, पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची विभूती. आहा.